बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखिका रेखा राव लिखित कथा काय गुन्हा केला असा मी. आज बऱ्याच दिवसानंतर शेवंताला चांगली झोप लागली. म्हातारीचं कन्ह नव्हतं आणि दारुड्या नवऱ्याची बडबडही नव्हती, कारण तो घरी नव्हता. गेले कित्येक महिने डोळ्याला डोळा लागत नव्हता. म्हातारी सासू कॅन्सरने त्रस्त होती. पोटदुखीने ओरडत असायची. मनात असूनही तिचे औषध पाणी व्यवस्थित करू शकत नाही ही टोचणी सतत टोचत होती. दोन वेळचे जेवण आणि मुलांचा खर्च भागवताना तिला नाकी नऊ व्हायचं. मग सासूचे महागडे औषध पाणी कसे करणार? म्युन्सिपाल्टीच्या मोफत दवाखान्यातून जमेल तसे ती औषधं आणायची. त्यासाठी तासन तास रांगेत उभं राहावं लागायचं. कधी कधी कामामुळे वेळ मिळायचा नाही. शाळेत जाणारी मुलं, त्यांचा खर्च, खोली भाडं, विजेचे बिल, सामान, कपडे, आजारपण, संसाराचा रथ ओढता ओढता पुरे वाट व्हायची. नवरा असून बिनकामाचा. मिल बंद पडल्यापासून कुठेतरी हमाली करायचा. मिळालेला पैसा दारू पिण्यात घालवायचा. पैसे नसले की घरात येऊन बायकोवर हात उगारायचा. तिच्याकडून पैसे हिसकावून कुठेतरी हातभट्टीची दारू पिऊन रस्त्याच्या कडेला पडून राहायचा. शेवंतानं त्याच्या आईनं त्याला किती समजावण्याचा प्रयत्न केला, पण पालथ्या घड्यावर पाणी. वर त्याला खतपाणी घालायला त्याची दारुडी मित्रमंडळी. बिचारी शेवंता रात्रंदिवस राब राब राबायची. पहाटे 4, 4:30ला उठून पाणी भरायची. घरचं स्वयंपाक पाणी, धुणं भांडी, मुलांचे डबे, त्यांची शाळेची तयारी, आजाऱ्या सासूचं खाणं पिणं, मग स्वतः तयार होऊन 5-6 घरची कामं. महागाई इतकी वाढली होती की सतत पैशाची चणचण भासायची. मग मालकिनीकडून उसने पैसे घे, दुकानदाराची बाकी ठेव, पगार आधी घे, असं सारखं करावं लागायचं. नुकताच पगार झाला. तिने सासूला हवी असलेली औषधे आणली आणि ती सासूला घ्यायला लावली. त्यामुळं सासूला पोटदुखीचा त्रास झाला नाही. ती शांतपणे झोपली. त्यामुळे शेवंतालाही छान झोप लागली. अचानक पहाटे 5, 5:30च्या सुमारास दरवाजावर जोरजोराने थापा पडू लागल्या. बाहेरून आवाज आला, दार उघडा बाई, आम्ही पोलीस आहोत, दार उघडा. शेवंताच्या डोळ्यावरची झोप खाडकन उतरली. नवऱ्याला तर काही झालं नसेल? कुठे गाडी खाली? मनात अशुभ विचार चमकून गेला. पदर नीट करीत डोळे पुसत तिने दार उघडलं. दारात दोन हवालदार व एक महिला पोलीस. दार उघडताच हवालदार दरडावून म्हणाला, तुम्ही शेवंता घाडगे, चला चौकीवर. अहो अहो, पण झालंय काय? तुम्ही आकाश महलमधल्या मालकिनीकडे काम करता? करत होते, आता नाही करत. म्हणूनच म्हणतो चला आमच्या बरोबर. त्यांच्याकडे मोठी चोरी झाली आहे आणि ती तुम्ही केली आहे म्हणून त्यांनी तक्रार केली आहे. मी कशाला करेन? तुमच्याकडे काय पुरावा आहे? ते सगळं चौकीवर आल्यावर कळेल. जास्त बोलायचं काम नाही. मुकाट्यानं आमच्याबरोबर चला, नाही तर बेड्या ठोकून बळजबरीने घेऊन जावं लागेल. जांभळेबाई, वा पुढे. हवालदार साहेब, मी नाही केली चोरी, पोरांची शपथ. आता सकाळी सकाळी सगळी कामं सोडून येऊ कशी? घरात दोन लहान पोरं आहेत, आजारी सासू आहे, नवरा घरात नाही, अशी कशी येऊ म्हणता मी? रडकुंडीला येत ती म्हणाली, चोरी करताना हा विचार आला नाही? तेव्हा दागिने बघून डोळे दिपले. आता रडून गयावया करू नका, आम्हालाही खूप कामं पडलीत. चला चला. म्हातारी आजी गोंधळ ऐकून ढुंगणाने सरकत सरकत पुढे आली. हात जोडून म्हणाली, साहेब, माझी सून लई चांगली आहे हो. दिवस रात्र कष्ट करून चार पैसे कमावते, संसाराचा गाडा एकटीच ओढते. ती कशाला चोरी करेल? लई गुणाची हाय पोर. माझा पोटचा लेक बेवडा बिनकामाचा, उगाच तिच्यावर संशय घेऊ नका. परत परत हात जोडून विनवण्या करू लागली. हे बघा आजीबाई, आमच्याकडे तशी लेखी तक्रार केली आहे तिच्या मालकिनीने. याआधी पण तिच्या घरून पैसे वस्तू गायब झाल्यात, पण तुमच्या चांगल्या सूनबाईचे गुण पाहून त्यांनी पोलिसात तक्रार केली नाही. आता उसने पैसे दिले नाहीत, पगार वाढवला नाही म्हणून रागाने मोठा हात मारला. सोन्याचे दागिने चोरले आणि नोकरी सोडून दिली. हे बघा आजीबाई, तुम्ही आमच्या कामात मोडता घालू नका. आज जाऊन गुमान पडून राहा. जांभळेबाई, तुम्ही बघत काय बसलात? बेड्या घाला आणि गाडीत येऊन बसा. तशी हुंदके देत सासूच्या पाया पडत शेवंता म्हणाली, आई, मी खरंच चोरी केली नाही.
पण आता मला चौकीवर जावं लागेल. मी लवकरच परत येईन. तोपर्यंत स्वतःची मुलांची काळजी घ्या.
तोंडावर पदराचा बोळा ठेवत जांभळेबाईसोबत निघाली. दुसरा हवालदार जमिनीवर दंडुका आपटत म्हणाला, इथे तमाशा चालू नाहीये, बघत काय राहिलात? जा, निघा आपल्या आपल्या कामाला. भोवती बघ्यांची गर्दी जमली होती, ती पांगली. आजीने मोठा गळा काढून रडायला सुरुवात केली. तशी नुकतीच उठलेली 11 वर्षांची मीरा आजीला समजावीत म्हणाली,
आजी रडू नकोस, तुझं पोट पुन्हा दुखायला लागेल. चल आत येऊन पड. आई लवकर घरी येईल. ती कधीच चोरी करणार नाही. देवाला ठाऊक आहे.
जवळच मध्या डोळे चोळत उभा होता. त्याला म्हणाली,
मध्या शाळेची तयारी कर, गृहपाठ झालाय? ताई आज मी शाळेत जाणार नाही.
स्पुंदून स्पुंदून रडत तो म्हणाला,
हे बघ, तसं करू नकोस, आईला वाईट वाटेल, तुझा अभ्यास बुडेल, मग तू शहाणा कसा होणार, मोठा कसा बनणार?
एखाद्या मोठ्या कर्त्या बाईसारखी ती चिमुरडी दोघांची समजूत घालून घर कामाला लागली. परिस्थिती माणसाला क्षणात बदलवते हेच खरं. पोलीस त्यांच्या वाहनातून शेवंताला पोलीस चौकीवर घेऊन आले. इन्स्पेक्टर साळुंके समोर तुक्या हवालदार सलाम ठोकून म्हणाला, शेवंताबाईला आणले, FIR report तयार आहे. मग सरळ आत बंद करा, मी आलोच. तशी शेवंता पुढे होत गयावया करीत म्हणाली,
साहेब माझ्यावर दया करा, मी चोरी केली नाही हो, मला सोडा. घरात माझी 2 पोरं आहेत, आजारी म्हातारी सासू आहे, मी खरंच चोरी केली नाही हो.
त्यांच्या पाया पडत ती पुन्हा पुन्हा म्हणत राहिली,
देवाची आण घेते, पोरांची शपथ घेते, मी चोरी केली नाही.
सगळे चोर असेच अनाशपता घेतात स्वतःला सोडवायला. मुकाट्याने गुन्हा कबूल कर.
मी गुन्हा केलाच नाही तर कबूल कशाला करू?
जांभळेबाई, त्यांना आत बंद करा.
मी आत जाणार नाही, मी गुन्हा केला नाहीये.
ठसक्यात ती म्हणाली, हे सटवे, चल मुकाट्यानं, नाही तर खेचून नेईन. एकदा बडगा दाखवला की सगळे वटणीवर येतात. तिचा हात खेचत जांभळेबाई आत गेल्या. ती परत परत ओरडून सांगत राहिली,
साहेब साहेब, असा गरीबावर अन्याय करू नका, मी खरंच चोरी केली नाही.
तुम्ही आधी आत न्या, मी येतोच तुमच्या चौकशीला. डोळे वटारून साळुंके म्हणाले, शायला सकाळी सकाळी काय कटकट लावली डोक्याला.
डोक्यावर कॅप चढवीत हातात काळी काठी घेत ते जागेवरून उठले, आत गेले. त्यांना बघता शेवंतानं पुन्हा जोराने गळा काढला. तसे लाठी जोराने जमिनीवर आपटून ते गुरमीनं म्हणाले, आधे रडणं थांबवा, रडणं थांबवा. मी विचारतो त्या प्रश्नाची खरी आणि सरळ उत्तर द्या.
हो हो साहेब, सगळं खरं सांगेन, खोटं बोलणार नाही.
तू आकाशमहलमध्ये मालकिनीकडे काम करीत होतीस?
होय साहेब.
त्यांच्याकडून वरचेवर उसने पैसे मागत होतीस?
व्हायची, पण ते पगारातून नेहमी कापून घ्यायचे.
कशाला लागायचे उसने पैसे?
कशाला म्हणजे संसार चालवायला. नवरा बेवडा, काम नीट करीत नाही. हमाली करून चार पैसे मिळाले तर दारू पिऊन कुठेतरी पडून राहतो. पैसे नाही भेटले तर मला मारून माझ्याकडून हिसकावून घेतो. घरात दोन शाळेत जाणारी पोरं, म्हातारी सासू आहे, त्यांचं पोट कसं भरणार? त्यातून सासूला पोटाचा कॅन्सर झालाय. दोन्ही पोरं म्युन्सिपाल्टीच्या शाळेत जातात. त्यांचा शाळेचा, दोन वेळचं जेवण, म्हातारीचं औषध पाणी, इतर खर्च नाही का साहेब? माझ्या एकटीच्या पगारात कसं भागणार? चार पाच घरची कामं करते तेव्हा कसं बसं भागतं.
म्हणून एकदम चोरी करायची आणि काम सोडून द्यायचं?
नाही साहेब, मी सोनिया मॅडमला कधीपासून पगार वाढवायला सांगत होते. महागाई किती झाली आहे. पगार वाढवते वाढवते म्हणून एक वर्ष काढलं, पण वाढवलं नाही. वरती हे साफ कर ते साफ कर म्हणून अनेक कामं करून घेते. मी कधी नाही म्हटलं नाही. म्हातारीची पोटदुखी वाढली म्हणून ॲडव्हान्स पगार व थोडे जास्तीचे पैसे मागितले तर देते देते म्हणून दिलेच नाहीत. तेव्हा मला राग आला. दुसरं काम शोधलं मी. पलीकडच्या नव्या बिल्डिंगमध्ये जास्ती पगाराचं कमी त्रासाचं काम मिळालं. बाई पण चांगली आहे. मग सोडून टाकलं जुनं काम. त्यांना काय साहेब, माझ्यासारख्या 56 बायका कामाला मिळतील असं त्या मॅडमच म्हणायच्या.
म्हणून चोरी करून सोडून दिलं?
नाही साहेब, पोरांची शपथ, आईची आण, मी नाही चोरी केली.
सगळे चोर असेच म्हणतात.
मी चोरी केली नाही साहेब, मला उगाच चोर म्हणू नका.
ठसक्यात ती म्हणाली. यालाच म्हणतात चोरावर शिरजोर. मुकाट्याने कबूल कर, नाहीतर.
नाहीतर काय, नाहीतर काय, मारून टाकणार. टाका, एकदा सुटेन या सगळ्या काळजीतून, कटकटीतून.
हे बघ, आम्हा पोलिसांना खरं काढून घ्यायला चांगलं समजतं, त्यासाठी मारून टाकावं लागत नाही, नुसता मार पुरे.
आता काय करू म्हणजे तुम्हाला खरं वाटेल? माझ्याकडे तुम्हाला दाखवायला पुरावे नाहीत. हवं तर माझ्या झोपडीची झडती घ्या, आजूबाजूला चौकशी करा, माणूस पाठवा. देवा, आता तूच काहीतरी कर.
आम्हाला आमची कामं माहीत आहेत, तू सांगण्याची गरज नाही. आता पोलीस कोठडीची हवा का? जोपर्यंत गुन्हा कबूल करीत नाहीस तोपर्यंत तुझी सुटका नाही. आता तूच ठरव काय करायचं ते.
साळुंके आपल्या टेबलाकडे आले.
ए बाई, गुन्हा कबूल कर गुमान, कशाला डोकं खातेस? कोठडीचे दार लावीत हवालदार गुरगुरला.
जीव गेला तरी चालेल, मी गुन्हा कबूल करणार नाही, कारण मी गुन्हा केलाच नाही.
2 दिवस पोटाला चिमटा पडला की सगळं कबूल करशील तू?
सवय आहे मला पोट मारायची.
पाठ फिरवून ती आत गेली. मनातल्या मनात देवाची प्रार्थना करू लागली.
मुलांच्या आणि सासूच्या विचाराने तिचा जीव गलबलला. डोळे वाहू लागले. कधीतरी तिच्यासमोर चहाचा कप ठेवला, तिने हात लावला नाही. दुपारी जेवणाचे ताट ठेवले, त्याकडे ढुंकूनही पाहिले नाही. संध्याकाळी तिच्यासमोर नवऱ्याला उभे केले. तिला पाहून तो म्हणाला, शेवंता, डोळ्यावर विश्वास बसत नाही. तू आणि चोरी? अरे एवढं वाटतं तर सोडव की यातून. सांग त्यांना तुझ्या दारूपायी मी किती कष्ट करते ते, पण चोरी करीत नाही म्हणून सांग. बघतो कुठं पैशाची व्यवस्था होते काय बघतो तुला जामिनावर सोडवायला. तुम्ही काय करणार पैशाची व्यवस्था? दारू न पिता घराकडे पोरांकडे लक्ष द्या म्हणजे खूप झालं. तुमची आई पोटदुखीने हैराण होते, तुम्हाला आहे काही त्याचं? असं दारूने प्रश्न सुटत नाहीत. सगळं वाटोळं वाटोळं होतंय. किती सांगायचं तुम्हाला. कपाळावर हात मारून ती परत कट्ट्यावर जाऊन बसली.
तू नग काळजी करूस, तुला इथून लवकर कशी बाहेर काढायची हे बघतो मी.
अहो साहेब, माझी बायको कधी चोरी करणार नाही हो. लई प्रामाणिक आणि कष्टोळ आहे ती. माझा ऐका, तिला बाहेर काढा, नाहीतर मी चौकीवर धरणं धरून बसेन.
हे बेवड्या, आधी नीट दोन पायावर उभं राहायला शिक, मग मोठ्या मोठ्या बाता मार. चल बाहेर पड, वेळ संपली, चल.
फिदी फिदी हसत हवालदार म्हणाला. साळुंके साहेब गोंधळात पडले होते. शेवंताने चोरी केली याचा कुठलाच पुरावा नव्हता. तो शोधण्यासाठी त्यांनी बरीच माणसं कामाला लावली होती. शेवंताच्या घरावर व मालकिनीच्या घरावर नजर ठेवली होती. शिवाय मालकिनीकडे कोण कोण येतंय, कुठे जातात, गेल्या काही दिवसात कुणी संशयास्पद माणूस आलं होतं का, वॉचमॅन, माळी याकडे चौकशी करीत होते. मालकिनीचे कोणकोण नातेवाईक आहेत, ते काय करतात याचीही माहिती काढण्याचा प्रयत्न चालू होता. शेवंता सारखी हातापाया पडून मी चोरी केली नाही म्हणून परत परत सांगत होते. पुढ्यात ठेवल्या अन्नाला हातही लावित नव्हते. साळुंके काळजीत होते. बाईकडे पाहून तिने चोरी केली नाही असेही वाटत होते. पण मिसेस मलकानी ठासून सांगत होत्या की त्यांनी त्यांचा सोन्याचा हार व हातातले ब्रेसलेट ड्रेसिंग टेबलाच्या ड्रॉवरमध्ये ठेवले होते. शेवंता झाडू पोछा करायला रूममध्ये जात होती. ती डस्टिंगची कामं करायची. कोणी खोलीत नाही हे पाहून तिने पोलक्यात लपवलेत. मग काही दिवसांनी काम सोडले. पुन्हा कुठल्याशा कार्यक्रमाला जाताना त्यांनी घालायला ठरवले तेव्हा ते गायब झाले होते. यापूर्वीही घरातून अनेक वेळा छोट्या छोट्या वस्तू व पैसे नाहीसे झाले होते, पण त्यांनी दुर्लक्ष केले. पोलिसांत तक्रार केली नाही. यावेळेस मोठा हात मारला व काम सोडले, त्यामुळे खात्री झाली. बऱ्याच चौकशीनंतर माहिती मिळाली की मिसेस मलकानींचा चुलता अधूनमधून त्यांच्याकडे येत होता. तो बेकार असून सर्वांकडून पैसे उधार घेत असतो. पैसे मिळताच बारमध्ये जाऊन उधळतो. त्या रात्री साध्या वेशातील पोलीस त्याचा पाठलाग करीत त्या बारमध्ये गेले. मलकानींचा चुलता म्हणजे महेश त्या बारमधल्या मुलीबरोबर नेत्रपल्लवी करीत होता. तिच्यावर पैसे उधळत होता. ती नृत्य करू लागता स्वतःचे अंगविक्षेप करून नाचू लागला. पोलीस दोघावर नजर ठेवून होते. तिला बघताच तिच्या गळ्यातल्या हिऱ्याच्या हाराकडे लक्ष गेले. मलकानी बाईंनी वर्णन केल्या मोबाईलवर दाखवलेला हार तिच्या गळ्यात चकाकत होता. पोलिसांनी ताबडतोब तिचे नृत्य थांबवून तिला व महेशला ताब्यात घेतले. दोघांनी खूपच विरोध केला. पोलिसांची झटापट केली. तेव्हा त्यांनी इन्स्पेक्टर साळुंकेला फोन करून बोलावून घेतलं. दोघांना ताब्यात घेऊन पोलीस चौकीत आणलं. पहाटेपर्यंत चौकशी केली. महेशला धाक दाखवून मारही दिला. त्यांनी कबूल केलं की शेअर मार्केटमध्ये त्याचे खूप नुकसान झाले. सायबर कॅफेही बंद झाला. अनेकांकडून उसने पैसे घेतले. सध्या तो बेकार आहे. भाची सोनिया मलकानीकडे अनेक वेळा जातो. तिच्याकडूनही पैसे घेतो. ती समोर नाही हे पाहून हळूच तिच्या घरातील महागड्या वस्तू खिशात घालतो. त्या विकून पैसे मिळवतो. स्वतःची हौस मौज पूर्ण करतो.
त्याचेही त्या बार गर्लवर प्रेम आहे. तिच्यावर छाप पाडण्यासाठी पैसे देतो, कधी उंची भेटवस्तू देतो. त्याने एकदा सोनियाने ड्रेसिंग टेबलाच्या ड्रॉवरमध्ये दागिने ठेवताना पाहिले होते. तेव्हापासून ते कधी हडप करायचे याची वाट बघत होता तो. एकदा सोनिया बाहेर जाता जाता तो आला. चहा पीत टीव्ही बघण्याचे निमित्त करून बसला. सोनिया बाहेर पडता शेवंताची नजर चुकवून ती कामात आहे हे पाहून ड्रेसिंग टेबलाच्या ड्रॉवरमधील दागिने पाऊचमध्ये घातले आणि गुपचूप बाहेर पडला. शेवंताने काम सोडताच ते तिने चोरले, म्हणूनच तुझं काम सोडलं असं सांगून सोनियाला भडकावलं. अखेर महेशने गुन्हा कबूल केला. त्याला लॉकअपमध्ये बंद केलं. बार गर्लला वॉर्निंग देऊन सोडलं. शेवंताची निर्दोष म्हणून लगेच सुटका झाली. तिची माफी मागत साळुंके म्हणाले, माफ करा शेवंताबाई, आमच्या हातून चूक झाली. आता तुम्ही घरी जाऊ शकता.
साहेब, यापुढे कुणालाही आत टाकताना नीट चौकशी करून बंद करा. आमच्यासारख्या गरिबावर अन्याय होऊ देऊ नका.
इतक्यात तिचा बेवडा नवरा तिला भेटायला आला. शेवंताला बाहेर आलं पाहून त्याचे डोळे आनंदाने चमकले. म्हणाला, शेवंता, माझी खात्री होती की तू नक्की बिनदोष सुटणार. अगं तू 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 गुन्हाच नाही केलास तर तुझं कोण वाकडं करणार? तशी ती म्हणाली, पण हा, तुम्ही यापुढे दारू प्यायचा गुन्हा केला तर ह्या साळुंके साहेबांना तुम्हाला बंद करायला लावेन. काय साहेब, बरोबर ना? काय सखाराम पंत घाडगे, लक्षात राहील ना? यापुढे दारू बंद आणि काम चालू. मेहनत करायची, चार पैसे कमवून घर खर्चाला द्यायचे. दारूला हातही लावायचा नाही, नाहीतर हा वडगा आहेच. हातातील दंडुका दाखवत ते म्हणाले,
होय साहेब, यापुढे अशी चूक नाही करणार. येतो साहेब.
म्हणून तो शेवंताबरोबर घराकडे निघाला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.